घाटकोपरमध्ये बहुचर्चित असलेला एस आर ए आणि एम एम आर डीच्या माध्यमातला हा पहिला प्रयोग तो आता पूर्णत्वास किंवा तो सुरुवात होण्याच्या मार्गावरती आहे. गेल्या आठ महिन्यापासून गेल्या आठ महिन्यापासून परमेश्वर कदम, माजी नगरसेवक, विभाग प्रमुख हे सातत्याने त्याचा पाठपुरावा करीत असून या प्रोजेक्टला आता शासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुरुवात झाली आहे. पहिला नारळ फुटला म्हणायला काय हरकत नाही. त्यासाठी आपल्याला माहिती या संदर्भातली अजून माहिती देण्यासाठी कदम साहेब आपल्याबरोबर आहेत. साहेब, हा गेल्या आठ महिन्यापासून पाठपुरावा करतात, आता हा कार्यक्रमाला सो खरं तर याचा नारळ आज फुटला म्हणायला काय हरकत नाही, याबद्दल काय सविस्तर माहिती सांगा.
आपले महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांनी हा प्रकल्प व्हावा यासाठी एकवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय केला होता आणि त्या निर्णयानुसार आपल्याला जे एस आर ए प्रकल्प रखडलेले आहेत महा मुंबई महानगर प परिसरामध्ये, तर त्यामधील ते एस आर ए प्रकल्प महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे प्राधिकरणं, मुंबई महानगरपालिकासारख्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा म्हाडासारखे महामंडळं यांना करण्याची एस आर एबरोबर प्रा संयुक्तरित्या करण्याची परवानगी देण्यात आली होती. आणि त्याच अनुषंगाने आमच्या सर्व झोपडीधारकांनी त्यांच्या वेगवेगळ्या अशा एकशे पाच चाळींचे पत्र लिहून त्या पत्रांच्याद्वारे एम एम आर डीला मागणी केली होती की आमच्या इथे एम एम आर डी एच्या माध्यमातून संयुक्त एस आर एचा संयुक्त भागीदारीवर प्रकल्प व्हावा. आणि त्याला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मान्यता दिली. बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एम एम आर डी एचे अध्यक्ष या नात्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नागपूर अधिवेशनात एम एम आर डी एची मीटिंग लावून त्या मीटिंगमध्ये एकशे पंचावन्नव्या मीटिंगमध्ये एम एम आर डी एचं विकासक म्हणून मान्यता दिली. आणि त्यानंतर बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एस आर एच्या मीटिंगमध्ये मंत्रिमंडळाकडे हा प्रस्ताव पाठवण्यात आला आणि तो मान्य होऊन त्यानंतर वेगवेगळ्या टप्प्यावरती एस आर एचं काम कंटिन्यू चालू होतं. सर्वे चालू झाला, सर्वे झाल्यानंतर पात्रता झाली. आज आपल्या इथे जवळपास दहा हजारपेक्षा जास्त घरं आणि दुकानं पात्र झालेली आहे. उर्वरित झोपडीधारकांची देखील पुरावे जमा करून ते देखील पात्र करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यामध्ये कामराजनगर आणि रमाबाई नगरमधील जवळपास साडेसातशे ते आठशे कमिटी मेंबर हे दिवस रात्र विना एक पैसा घेता काम करत आहेत. आज परती असं कधी झालं नाही की एस आर ए असेल किंवा कुठल्याही प्रकल्पासाठी, सरकारी प्रकल्पासाठी झोपडीधारक किंवा कमिटी मेंबर स्वतःहून पुढे आले. पण हे रमाबाई नगर आणि कामराजनगरमधील रहिवासी या ठिकाणच्या गलिच्छ वस्तीला कंटाळले होते. रोज रोज घरात पाणी येणं, गटराचं काम, पाण्याची समस्या, त्यानंतर जाण्यासाठी अरुंद रस्ते, पार्किंगची व्यवस्था नाही, गाडी साधी रिक्षासुद्धा आपल्या घरापर्यंत पोचत नाही अशी कंडिशन. त्याचबरोबर टी बीचं प्रमाण सर्वात जास्त रमाबाई आणि कामराजनगरसारख्या झोपडपट्ट्यांमध्ये असतं. लोकांचा आरोग्याचा प्रश्न असतं, शौचालयाची सुविधा नसते, चाळीस चाळीस डबे एक एक संडाच्या पुढे लागलेले असतात. अशा सर्व वातावरणामध्ये सर्व लोकांची हीच इच्छा होती की हा एस आर ए प्रकल्प लवकर व्हावा. त्यामुळेच याकडच्या लोकांनी दोन हजार पाच साली ज्यावेळेस विकासक आणि त्यांचे काही लोक आले होते इकडे, त्यांच्याकडे करार केला आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की दोन हजार पाच नंतर आमचे दोन चार वर्षात आम्हाला बिल्डिंगमध्ये घर मिळेल, हे सगळे खुश होते. पण विकासकांकडे आर्थिक क्षमता नसल्यामुळे त्या लोकांनी आजपर्यंत इथे काही काम केलं नाही आणि त्यामुळे लोकांचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं होतं. पण ज्यावेळेस मी स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो आणि त्यांना आमच्या इकडच्या लोकांची परिस्थिती समजून सांगितली, त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा प्रकल्प मंजूर करण्याची ग्वाही दिली. त्याचबरोबर विचारलं की सर्व लोक या प्रकल्पासाठी तयार होतील का, तर आम्ही सांगितलं शंभर टक्के साहेब, रमाबाई आंबेडकर नगरमधील जनता ही खूप चांगली आहे, सर्व लोक सुशिक्षित आहेत, कामधंदे करणारे आहे, कोणी टुकार आणि फालतू लोकं नाहीत. फक्त वीस ते पंचवीस लोक हे फक्त कंप्लेंटर आमच्या रमाबाई आणि कामराजनगरमध्ये आहेत आणि त्या पंचवीस लोकांमुळेच जे कंप्लेंटर असतात तेच फक्त महानगरपालिकेत जातात, जे कंप्लेंटर असतात तेच फक्त एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांकडे जातात, जे कंप्लेंटर असतात तेच फक्त मंत्रालयात जातात. मग त्या लोकांना वाटतं रमाबाईचे सगळेच लोक, कामराजचे सगळेच लोक कंप्लेंटर आहेत काय? कारण सर्वसामान्य जनता ही सकाळी सात वाजता उठल्यापासून काम धंद्याला नऊ वाजेपर्यंत जाते आणि संध्याकाळी रात्री बारा तास काम करून घरी येते. तुम्ही बघाल तर शेकडो ग्रॅज्युएट झालेले मुलं रोज कामधंद्याला जात असतात, चांगल्या ठिकाणी कामाला आहे, चाळीस ते पन्नास हजार रुपये पगार आहे. पण मुंबईमध्ये जर घर घ्यायचं झालं वन बी एच के तरीसुद्धा ऐंशी नव्वद लाख रुपये लागतात. पण चाळीस पंचेचाळीस हजार पगारवाला माणूस घेऊ शकत नाही, म्हणून मजबुरीने ते आमच्या रमाबाई आणि कामराजमध्ये राहत आहेत. पण आज
साहेब, यात एक अशी लोकातून एक तक्रार यायला लागली की आता हे जे प्रोजेक्ट राबवलं जात आहे हा प्रोजेक्ट पात्र घरांसाठी आहे. आता जो एक समस्या तुमच्या ह्याच्या धारावीच्या प्रकल्पामध्ये आली की जे धारावीमध्ये अपात्र होतील त्यांना मुंबईच्या बाहेर की मुलुंड किंवा ऐरोली अशा ह्या साईडला देण्या घरं देण्यात येणार आहेत, अशी एक चर्चा होती आणि तो ते सरकारने ते कबूलही केलं होतं. मात्र ह्या कामराजनगर आणि रमाबाईमध्ये हा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट राबवला जात आहे एस आरच्या माध्यमातून आणि एम एम आर डीच्या माध्यमातून. इथे जे घरं अपात्र आहेत त्या घरं अपात्र झोपडीधारकांचं काय होणार आहे?
तुम्हाला एक सांगतो, रमाबाई आणि कामराजनगर हे एकोणीसशे साठ बासष्ट सालापासून वसलेली वसाहत आहे आणि या ठिकाणच्या लोकांकडे सगळ्यांकडे दोन हजार दहाच्या आधीचे पुरावे आहेत आणि ज्या लोकांच्याकडे जे काही कमतरता असेल ते देखील त्या लोकांनी पूर्तता करून ते पुरावे दिलेले आहेत. त्यामुळे मी शंभर टक्के खात्रीने सांगतो की आमचे सर्वच्या सर्व झोपडीधारक हे पात्र होणार आणि सर्वच्या सर्व झोपडीधारकांना या ठिकाणी घरं मिळणार.
ज्या गोष्टीची धारावीचा प्रकल्प हा पूर्णतः वेगळा आहे. त्यांच्या तिकडे ऐंशी नव्वद टक्के किंवा पन्नास साठ टक्के लोक हे धंदा करणारे लोक आहेत, बिझनेस करणारे लोक आहेत. त्यांचा माळ्यावरती धंदा आहे, त्याच्यावरती खाली घर आहे, वरती धंदा आहे आणि त्या लोकांचा प्रश्न वेगळा आहे. आणि त्या लोकांची देखील मला असं वाटत नाही की एवढे लोक अपात्र होतील, कारण धारावी देखील खूप जुनी झोपडपट्टी आहे. जर पुरावा बघितला तर प्रत्येकाकडे मिळणारच, कारण झोपडपट्टीत मी देखील राहिलेलो आहे आणि प्रत्येकाकडे लाईट बिल असतं. काही लोक मजबुरीने, काही लोकांकडे पैसे नसतात, मीटर लावत नाही, पण त्यांच्याकडे फ्रीमध्ये मिळणारं वोटिंग कार्ड असतंच असतं किंवा फोटोबाची पावती देखील असते आणि त्यापैकी कुठलाही एक पुरावा असला तरी घर पात्र होतं. त्यामुळे आमच्या इकडे कोणीही पात्र म्हणजे अपात्र होणार नाही याची गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे या प्रकल्पामध्ये आत्ता देखील एकाही घराला अपात्र केलेलं नाही आहे. तर आपण हे जे बोलत आहात की अपात्र लोकांचं काय, तर अपात्र एकही होणार नाही हे मी शंभर टक्के सांगतो. प्रत्येक झोपडीधारकाला घराला घर मिळणार ही माझी गॅरंटी आहे.
घाटकोपरमध्ये ज्या ज्या त्र्याण्णवच्या अगोदर म युती सरकार येण्याच्या अगोदर काँग्रेसने एस आर डी आणली होती. एस आर डीचा प्रकल्प हा घाटकोपरमध्येच राबवला गेला. त्यानंतर एस आर ए आले, त्याचीही शुभारंभ घाटकोपरमधूनच झाला. आणि आता एस आर ए आणि एम एम आर डीच्या माध्यमातून जो विकास चालू आहे त्याचाही नारळ घाटकोपरमध्येच फुटला आहे. त्या योजनेचे भाग्यविद्यार्थी परमेश्वर कदम आपल्याबरोबर होते. त्यांनी को आपल्या ह्या सोळा हजार पाचशे प पंच्याहत्तर घरांपैकी कोणी अपात्र होणार नाही, सगळ्यांना इथंच घर मिळणार आहे. त्यासाठी त्यांनी आज म्हाडाचा असल्या एम एम आर डीने दिलेला प्लॅन तो आज दाखवण्यात आलेला आहे. लोकांना आज म मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केली होती आणि हे हा प्रोजेक्ट सक्सेस होणार यात शंका नाही. कॅमेरामन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.